1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुदानावर असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करावी. 15 मार्च 2024चा सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून शाळा तेथे मुख्याध्यापक पद धोरण असे आखावे. शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती तात्काळ करावी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल योजना तात्काळ लागू करावी. यासह इतर मागण्यांसाठी परभणी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने मंगळवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहेत. या आंदोलनात शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शासनाकडे आमची मागणी आहे की शासनाने ज्या शाळा अंशतः अनुदानित आहेत, म्हणजे 20 टक्क्यावर आहेत, त्यांना 40% अनुदान द्यावे. ज्या 40% आहेत त्यांना 60% द्यावा टप्पा आणि ज्या 60 टक्केवर आहेत त्यांना 80 टक्केचा टप्पा द्यावा आणि संपूर्ण शाळा ह्या प्रचलित धोरणानुसार 100% अनुदानित कराव्यात आणि त्यांना न्याय द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले आहेत, परंतु त्यांच्या शाळा महाविद्यालय हे 1 नोव्हेंबर 2005च्या नंतर 100% अनुदानावर आलेले आहेत, असे राज्यामध्ये जवळपास 26,000 कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयाने सभागृहामध्ये घोषित केलेलं आहे, परंतु त्यावरती अद्याप शासन आदेश पारित झालेला नाही. आमची या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब, शिक्षणमंत्री यांना विनंती आहे की त्यांनी हा जो जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा जो निर्णय आहे तो तात्काळ आदेश, शासन आदेश पारित करावा आणि त्यांना न्याय द्यावा. आणि तिसरी आमची मागणी जी आहे तो 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे की प्रत्येक शाळेसाठी मुख्याध्यापक पदासाठी 150 विद्यार्थी संख्येची जी अट घातलेली आहे ती अतिशय जाचक अट आहे. पूर्वी हेच मुख्याध्यापक पद जे आहे ते 91 विद्यार्थी संख्या असताना त्या शाळेला दिलं जात होतं. जर शाळा असेल परंतु त्या ठिकाणी जर मुख्याध्यापक हे पदच जर पदसिद्ध नसेल तर त्या शाळेची पूर्ण शिक्षण व्यवस्था कोलमडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शाळा तिथं मुख्याध्यापकाचं पद शासनाने कायम ठेवावं व 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे की वर्ग पाचवी आणि आठवीचे वर्ग यांना म्हणजे कुठलेही निकष न लावता दर्जावाढ देण्याचे जे त्यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सर्व जिल्ह्याच्या जे शासनानं आदेश दिलेले आहेत ते आदेश शासनाने तात्काळ रद्द करावेत, कारण यामुळे शिक्षक अतिरिक्त होतील. ज्या ठिकाणी गरज नसेल त्या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि आठवीचा वर्ग सुरू करण्यातच येऊ नये. त्या ठिकाणी मास्टर प्लॅनची अंमलबजावणी करण्यात यावी. जिथं गरज असेल तिथंच तो वर्ग देण्यात यावा. यासाठी हा जर निर्णय शासनाने रद्द नाही केला तर मुख्याध्यापक संघाच्या वतीने आणि संयुक्त महाराष्ट्र मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाच्या वतीने मोठं आंदोलन या ठिकाणी आम्हाला छेडावं लागेल.